हा प्रकार घडल्यानंतर बसून बोलायचा विषय नाही हा. तुम्हाला जरा बोलतो मी. मागच्या हा प्रकार दसऱ्याचा घडलेला, काय कारवाई केली तुम्ही त्या
त्यावेळी आपण जप्त केलं होतं आणि तो ते स्टॉप केला होता.
जप्त केलं ते त्यावेळी आम्ही जाऊन केलं.
तो स्टॉप केला होता. तुम्ही जी बॅच दिली होती ती बॅच त्यावेळेला अवेलेबल होती का? तुमच्या समोर आपण चेक केलं होतं, केलं होतं की नव्हतं केलं?
हा.
बोट खाली करून बोला, बोट खाली करून बोला.
हं? सांगतोय त्यांना.
सांगतोय नाही, जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे, आदबीनं बोलायचं.
हा. हो बरोबर आहे. मी काय सांगतो, आदमीनच बोलतो मी, ऐकून घ्या पूर्ण,
हा
हात खाली.
पूर्ण ऐकून घ्या.
हा बोल.
मागच्या वेळी जेव्हा तुम्ही इथं तुम्ही पहिली गोष्ट लेखी तक्रार दिलेली होती का मागच्या वेळी? मी किती वेळा मागितली होती, किती वेळा विनंती केली होती?
दिलेलं की लेखी तक्रार दिलेली तुम्हाला, मेल केलेला की याला माहिती आहे.
नव्हती दिलेली. त्यांना विचारा, विचारा, नाही दिलेला, नाही नव्हती आलेला.
दिलती की.
तुमचा मेल नाही.
बरं, आता काय पाहिजे?
मी किती वेळा फोन केले यांना विचारा. आता लेखी तक्रार आलेली आहे आणि मागच्या वेळची जी कारवाई होती, तुमचं जो तक्रार होती त्या अनुषंगाने आपण आलो होतो.
खटला दाखल केला तुम्ही
ऐकून घ्या, खटला तसा दाखल होत नाही,
का?
हा
कायदेशीर कारवाई असते ती.
पंचनामा कशाला घेता?
ऐकून घ्या, पंचनामा नाही, तुम्ही ऐकून तर घ्या माझं पूर्ण. त्यावेळी जे नमुने आपण घेतलेले होते तुमच्या समोर आपण घेतले होते, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर घेतले होते, तुम्ही जे सांगेल ते सगळं केलं होतं, केलं होतं की नव्हतं?
हा बर.
नव्हतं केलं.
तुमच्या समोर आपण तुम्ही सांगितले सगळे नमुने घेतले.
पुढं काय झालं नाही म्हणतोय आम्ही, पुढं काय झालं नाही तिथे.
मी तेच सांगतोय, तुम्ही जी तुमची जी मूळ तक्रार, तुम्ही पहिली गोष्ट तक्रार दिली नव्हती, कुठली बॅच होती हे तुम्ही सांगितलेलं नव्हतं. त्यानंतर ऐकून घ्या, ऐक ऐकून तर घ्या पूर्ण.
आता बिल दिलं तुम्हाला,
आपण जे त्यांना दिलं होतं, आपण तुमच्या तुमच्या तक्रारीप्रमाणे जे काय आपण कारवाई केली होती ते नमुना आपण जे काय त्याचे घेतले, ते लॅबला पाठवले, ते रिपोर्ट आले, ओके आले. एकदा रिपोर्ट ओके आले, होय ओके आले, मी तेच सांगतोय, ती बॅच अवेलेबल नव्हती.
ओके आले.
साहेब, मला सांगा, मला सांगा.
लॅब आमची नसते, लॅब आमची नसते, लॅब आमची नसते, लॅब थर्ड पार्टीची असते.
तुम्ही थर्ड पार्टी म्हणजे कोण?
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या लॅब असतात, ती पुण्याला सॅम्पल जातात आपले, त्यांच्याकडे रिपोर्ट येतात आपले.
हे असलं हे असलं. बरं, आता तुम्ही त्याला शोकॉज नोटीस काढणार आहे.
कोणते
पहिली घटना घडली, ही दुसरी घटना.
हा,
ऐकून तर घ्या तुम्ही माझं पूर्ण.
शोकॉज नोटीस मला बाकीचे ऐकायचं नाही.
कायदेशीर कायदेशीर कारवाई जी असते ती मी करणार,
काय करणार
कायदेशीर काय करणार
कायदेशीर कारवाई.
कायदेशीर कारवाई?
जे आमचे अधिकारी नमुने घेत आहेत, तुम्ही सांगा काय काय तक्रारी आहे तुमच्या, आपण त्याचे सगळे नमुने घेऊ.
हा हा
तो पदार्थ जो आहे तो आपण त्याला स्टॉप करू, त्याची विक्री स्टॉप करू आपण.
एक मुद्दा एक सांगतो, कायदेशीर बाजूने तुला सांगतो.
ते?
मागच्या वेळेला पण ही घटना घडली, आत्ता पण घडली, तर तुला रिपोर्ट मिळाला, क्लीन चिट मिळाला, कशी मिळाली ती आम्ही बाहेर करतो. पण मुद्दा काय आहे, kolhapurच्या नागरिकांशी आरोग्याशी खेळायचं काम चालू आहे.
चालेल,
याच्यामध्ये ऐक की दोन मिनिटं, कायदेशीर बोलालोय.
शंभर टक्के.
kolhapurच्या या समस्त नागरिकांच्या आरोग्याशी खेळायचं काम डीमार्टचं चालू आहे. आता तुमच्या माणसाने सांगितलंय कदमनं, त्याला पण आता उधवून घेतलंय. त्यामुळं आत्ताच्या आता ताबडतोब तुम्ही हे डीमार्ट पहिल्यांदा सील करा.
ऐकून घ्या, कायदेशीर प्रक्रिया तुम्हाला लक्षात येते का साहेब?
डी मार्ट सील केलं पाहिजे तुम्ही साहेब. कायदेशीर
काय सांगतो
ऐकून
प्रक्रिया मला माहित आहे.
काय हा काय
तर घ्या.
हा बोला.
काय
तिच्या डीमार्टमध्ये एक आयटम नाहीये, किती आयटम आहेत बघितलेत का? उद्या ॲलिगेशन असे होतील की हे तुम्ही
अहो इथं बघ,
शंभर असू देत, खरं ते करणारे
शंभर असो
ऐकून तर घ्या.
लोक चुकीचे आहेत ना.
की, एक मिनिट.
मी काय म्हणतोय तुम्हाला ऐकून घेताय का तुम्ही माझं? तो जे तिथं तुमची तक्रार आहे, तुम्ही एक आयटम सांगा किंवा दहा आयटम सांगा, आपण सगळ्यांचे नमुने घेऊ, ते आर्टिकल आपण सीज करून घेऊ, त्याचे रिपोर्ट आल्यावर मग ते आमची पुढची कारवाई होती.
हा हा.
बरं, मला एक सांग.
अहो.